मुरंबा या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की इकडे आता रमा औषधाच्या बॉटल नेते तेव्हा मात्र चुकून तिथं रेवानी एक्सपायर झालेली बॉटल ठेवलेली असते आणि रमा मात्र ती बॉटल नेत नाही आणि तशीच पुढे निघून जाते. पण मात्र आता रेवाला असं वाटतं की तिचा प्लॅन फसणार आहे, पण पुन्हा रमा परत येते आणि ती सुद्धा बॉटल घेऊन जाते आणि त्यानंतर ती रूमचा दरवाजा लावून घेते आणि तिथे लपलेली रेवा मात्र बाहेर येते. ती म्हणते, आता खरं मज्जा येणार आहे, असं म्हणून ती मनाशीच हसू लागते. तेवढ्यात मात्र तिथे आई आजी येतात आणि आई आजी आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त असतात. त्याचा फायदा घेऊन मात्र रेवा त्यांना आवाज देते आणि सगळा घडलेला प्रकार सांगू लागते. लगेचच ताबडतोब आई आजी रमाच्या खोलीत जातात आणि रमा अर्थाला औषध देत असते तर मात्र तिला थांबवतात आणि तेव्हा मात्र त्या म्हणतात, तू बघते का काय करते आहे, हे एक्सपायर झालेलं औषध तू अर्थाला देत होती. तेव्हा मात्र रमाला खूपच मोठा धक्का बसतो आणि आई आजी तिला खूपच ओरडू लागतात. त्यानंतर मात्र आता आई आजी ओरडल्यामुळे ती खूपच घाबरते आणि तिथे अक्षय पण असतो. तर मात्र ती पुन्हा एक चान्स मागू लागते. तर आई आजी म्हणतात, मी तुला यापूर्वी सुद्धा चान्स दिला होता आणि तो शेवटचा होता, आता मी तुला चान्स देणार नाही. तर रमा मात्र खूप दयावाया करू लागते, आई आजी एक चान्स मला द्या. तर सीमासुद्धा तिला सांगते, प्लीज असं करू नका, तिला एक चान्स द्या. तेव्हा मात्र आजी नकार देते आणि सीमा म्हणते, तिच्यासारखं अर्थाला कोणीच चांगलं सांभाळू शकत नाही. तर मध्येच मान खाली घालून रेवा म्हणते, मी सांभाळेल तिला. हे ऐकल्यावर मात्र आता अक्षय आणि रमा तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात.
आणि इथेच रेवाचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. त्यामुळे आता आई आजी तिला अर्थाची जबाबदारी देणार का? येणाऱ्या भागात बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.